नमस्कार, राम राम. कसे आहात तुम्ही? आज आपण मार्केटचे अपडेट जाणून घेणार आहोत. मका मार्केट, कांदा निलाव. तर उन्हाळा तर सुरुवात झालेला आहे, उन्हाचे चटके पण बसायला लागलेले आहे. गहू हरभरे सुगीचे दिवस आलेले आहे. आणि बाजारभाव पण काहीसे कळत नकळत थोडेसे वरती खाली होत असतात. तर तत्पूर्वी एक नवीन गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. आज नैसर्गिक जीवन हे खूप कमी राहिलेले आहे, पण प्रदूषणाबरोबर आपल्याला जगायची वेळ आलेली आहे. औषध उपचार, डॉक्टर, गोळ्या, औषधे हे खाऊन खाऊन आपण दिवस काढत आहोत. अशी परिस्थिती आज घराघरात, दारादारात झालेली आहे. तर यातून नॅचरली बाहेर निघण्याचा पर्याय काय? तर यातून नॅचरल बाहेर निघण्याचा पर्याय आहे. तुम्हाला सांगतो, कासव पाण्यात राहून सुद्धा तीनशे ते चारशे वर्ष जगतं, ही गोष्ट तुम्हाला मान्य असेल, बरोबर? मग माणूस आज या निसर्ग चक्रामध्ये इतका अडकलेला आहे का शंभराच्या आयुष्यावरून पन्नास वरती आलेला आहे. मग यातून नॅचरली बाहेर कसं निघायचं? तर कासव जो घटक खातो अन्न म्हणून त्याला स्पिरुलिना म्हणतात. म्हणजे शेवाळी वनस्पती जी पाण्यामध्ये वाढते, का जी कासव खाऊन जगतो आणि ते पण निरोगी, तर ती स्पिरुलिना गोड्या पाण्यामध्ये नॅचरल पद्धतीने तयार केली जाते आणि आपण ती टॅबलेट स्वरूपात फूड सप्लिमेंट म्हणून त्याचा वापर करत असतो. आज असंख्य लोक आहे का ज्यांनी स्पिरुलिनाचा वापर करून असे दुर्धर शुगर, बीपी, डायबिटीज, ॲनिमिया, कुपोषण असे असंख्य आजार पचनाचे असेल, स्त्रियांचे असेल, जे स्पिरुलिनाच्या माध्यमातून घालवलेले आहे. एक सुपर फूड म्हणून NASA, UNO, F O, United Nation सर्वांनी त्याला मान्यता दिलेली आहे. सुपर फूड म्हणून पृथ्वीवरील सर्वात चांगलं येत्या काळातील सुपर फूड जर म्हटलं तर स्पिरुलिना. या स्पिरुलिनाने तुम्ही निरोगी आयुष्य जगणार आहात. आलेले आजार डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत जे काही असेल ते निघून जाणार आहेत. आणि असंख्य लोकांना आपण आपल्या माध्यमातून दिलेलं आहे. मग तुम्ही कुठूनही बोलत असाल काही प्रॉब्लेम नाही, ऑर्डर करू शकता. कुरिअरच्या माध्यमातून तुम्हाला पाठवलं जाईल. फोनपेची सुविधा आहे. तर नॅचरली तुम्हाला सर्व आजारातून, विषमुक्त अन्नातून सुरळीत सुरक्षित जगायचं असेल, जास्त दिवस जगायचा असेल, कुठलाही साईड इफेक्ट न होता जगायचा असेल तर स्पिरुलिना तुमच्या कामाचा आहे. दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, ऑर्डर करा, चर्चा करा. स्पिरुलिना बेनिफिट काय आहे हे सर्च करा. गुगलला जा, फेसबुकला जा, युट्यूबला जा. डिस्क्रिप्शन मध्ये बऱ्याचशी गोष्टीचे व्हिडिओ दिलेले आहेत. तर नक्कीच तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. चला आपण मार्केटचे अपडेट जाणून घेणार आहोत. व्हिडिओला कंटिन्यू करा. धन्यवाद.
नव्वद एक्क्याण्णव दोन हजार एक्क्याण्णव रुपये.
ब्याण्णव दोन हजार ब्याण्णव रुपये तीन पेटी. चला इकडे बोला. एक्क्याण्णव
पुरा
एकवीसशे रुपये एकवीसशे छब्बीस
पच्चीस छब्बीस एकतीस बत्तीस चाळीस
एकवीस चाळीस एकवीसशे चाळीस रुपये तीन पेटी. एकवीसशे रुपये एकवीसशे पन्नास एक्कावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न साठ
एकावन्न त्रेपन्न साठ बासष्ट पासष्ट सदो अडुसष्ट एकोण सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर ऐंशी
एकवीस ऐंशी
शहाण्णव
एकवीसशे ऐंशी रुपये तीन केटी.
दोन्ही एक
एकवीसशे रुपये एक हे दोन तीन चार पाच सहा सात आठ एकवीस नऊ दस वीस एकवीस पंचवीस छब्बीस तीस
तीन पाच सहा सात आठ नऊ वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पचास पंचावन्न सत्तावन्न साठ एकसष्ट पासष्ट सदुसष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर
एकाहत्तर एकवीस पंच्याहत्तर एकवीस पंच्याहत्तर रुपये तीन पेटी. चला एकवीस पंच्याहत्तर एकवीस पंच्याहत्तर
शहात्तर
एकवीस शहात्तर एकवीस ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव नव्याण्णव बावीसशे
ऐंशी नव्वद नव्याण्णव एक पाच सात नऊ ग्यारा तेरा
बावीसशे तेरा चौदा बावीसशे चौदा रुपये तीन केटी.
देऊन टाका. नाही मीडियम नाही काही माझं साईज कमी आहे.
लागी भंगसवाले मला नाही.
दोन हजार एक एकवीस पन्नास एक्कावन्न पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी
नाही एकवीस पन्नास पंच्याहत्तर सत्याहत्तर एकोण एक्क्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव.
एकवीस सत्त्याण्णव
वीसशे
सत्त्याण्णव एकवीसशे सत्त्याण्णव एकवीस सत्त्याण्णव रुपये तीन पेटी. चला याला पण बोला.
गिरणगाड्या चालू.
एकवीसशे पन्नास.
एकवीस पन्नास, एक्कावन्न, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, एकवीस पंच्याण्णव, हा शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, बावीसशे, बावीसशे एक, दोन, तीन, चार, पाच, बावीसशे पाच, सहा, सात, आठ, बावीसशे आठ, नऊ, बावीसशे नऊ रुपये तीन केटी.
सत्त्याण्णव, दोन, नको थोडी चांगली उतरून दे ना.
हा गोकुळ गोकुळ
व्हायचं रे. बोला. बाराच काटा मालेगाव.
चलो दोन हजार रुपये.
पन्नास,
एक, पंचवीस, सव्वीस, पचास, दोन हजार पन्नास.
पंचवीस, पचास,
उकर उकर.
ठीक आहे.
दोन हजार पन्नास,
एकावन्न, बावन्न, साठ, बासष्ट, पासष्ट, पंच्याहत्तर.
एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, साठ, एकसष्ट, दोन हजार पंच्याहत्तर, दोन हजार पंच्याहत्तर रुपये तीन पेटी.